आजची सर्वात मोठी बातमी कळंब तालुक्यातील हासेगाव शिराढोण या गावातील दलित वस्तीत घाणीचे साम्राज्य. दलित बांधव नरक यातनेत जगत आहे जीवन. मागील एक दशकापासून दलित वस्ती विकास कामापासून वंचित. आता पाहूया सविस्तर वृत्ताकडे. कळंब तालुक्यातील हासेगाव शिराढोण ही दलित वस्ती मागील दहा वर्षापासून विकास कामे होत नसून दलित वस्तीमध्ये घाणाची साम्राज्य निर्माण झाले आहे. सांडपाणी व्यवस्थापन झालेले नसून मागील दहा वर्षापासून नाल्याची साफसफाई केली नसून नाल्या घाण पाण्याने तुडुंब भरल्यामुळे शेपटाच्या अळ्या घरामध्ये येत असून मागासवर्गीय दलित वस्ती भीमनगर मधील थोरा मोठ्यांचे लहान बालकांचे आरोग्यांचा प्रश्न निर्माण झाला असून या आजाराने दलित वस्तीमधील नागरिक लहान मुले सतत साथीच्या आजाराने आजारी पडत आहेत. ग्रामपंचायत दलित वस्तीमधील नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याचे चित्र समोर दिसत असून प्रत्यक्षदर्शी अशोक त्रिंबक कांबळे, बंकट शिदवा साळुंके, बालाजी एडके, बप्पा रावण बचुटे, त्याचबरोबर संगीता कैलास गवळी इतर सर्वांच्या घरामध्ये या नाल्यांचे घाण पाणी घुसले असून प्रत्यक्षदर्शी व्यक्तीने आपले मत व्यक्त केले आहे. त्याचबरोबर आंबेडकर चौक त्याला झेंडा चौक समोरील नाला तुंबल्याने घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून समोरील अंगणवाडीमधील लहान बालकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम भविष्यामध्ये होतील हे नाकारता येत नाही. त्यामुळे ग्रामपंचायतने तात्काळ या घाणीच्या साम्राज्यातून दलित समाजाला मुक्त करावे असे भीमनगरवासियांनी विनंती केली असून सहा दिवसात नाल्याची स्वच्छ आणि साफसफाई न केल्यास कळंब तहसीलवर मोर्चाचे नियोजन करणार असल्याचेही नागरिकांनी आपले मत व्यक्त केले. त्यासंबंधचा हा ग्राउंड रिपोर्ट आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्या समोर ठेवत आहोत. त्याचबरोबर या गावातील लोकांच्या तिखट आणि तीव्र प्रतिक्रियाही आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. हा आहे झेंडा चौक आणि या झेंडा चौकासमोरील हा तुंबलेला नाला आणि हे सर्व घाणीचे साम्राज्य आपण पाहत आहोत आणि समोरील अंगणवाडी आहे.
माझं नाव संचिता कैलास गवळी. एवढं पाणी साचलंय, माझ्या घरात पाणी यायला लागलंय, माझी लेकरं आजारी आहे ती शेपटाच्या आळ्यावर यायला त्या. पंचायत कुठे गेली? कुठे गेली?
ग्रामपंचायतला फोन
हा, पंचायतला मग आले सोडणार नाही मग एकाला सुद्धा.
पुरा ग्रामपंचायतला आपण निवेदन बी दिलं होतं सरपंचाला, तसेच आधार सं स्तंभाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ मळगे ह्यांना सुद्धा बोलला होता, तसेच ग्रामपंचायतचे सदस्य रविकिरण गिळी गिरी ह्यांना सुद्धा बोलला होता. त्यांनी म्हणले की आपापल्या पदर पैशांना आपल्या आपल्या समोरच्या नाल्या तुमचे तुम्ही काढून घ्या. तर मग आम्ही तुम्हाला मतदान कशामुळे केलंय, ह्याच्यासाठीच केलंय का, ही माझी मागणी आहे. तर इथून पुढे मी त्यांना बोललोय, त्यांनी म्हणले सहा वाजेपर्यंत मी येतो, पण त्यांनी पुन्हा मोबाईल डायरेक्ट स्विच ऑफ करून टाकलाय. तर ही बघा आता सध्याच्या कंडिशनला ही बघा, ही पाणी कसं तुंबलेलं आहे. जर ही पाणी आता आमचे घरचे बहिणी भाऊ बहीण आहेत, मामी चुलते मालते, जर ह्याच्यामध्ये जर आजारी कोणी पडलं तर हे ग्रामपंचायतला म्हणजे त्यांना म्हणजे काहीच घेणं का देणं नाही.
बारके मुलं आहे.
एवढं माझं बोलणं आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।